या देवी सर्वभूतेषु कांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सगळ्या प्राणीमात्रांमध्ये तेज आणि दिव्य ज्योतिरूपात विद्यमान आहे, त्या देवीला माझा वारंवार नमस्कार. माता कात्यायिनी म्हणजे साक्षात क्रांती आणि सामर्थ्याचं स्वरूप. आणि आजचं शब्दसुमन माता कात्यायनीच्या चरणी अर्पण. जेव्हा जगाचं संतुलन बिघडतं तेव्हा क्रांती होणं गरजेचं असतं. महिषासुराने वर मागून घेतला होता की कुठलाही पुरुष त्याचा पराजय आणि वध करू शकणार नाही. हा वर मिळवून तो निश्चिंत झाला, त्याला कुठलंच भय उरलं नाही. त्याने देवलोकांवर देखील कब्जा केला. महिषासुराच्या अत्याचाराने जेव्हा त्रिलोकात हाहाकार माजला होता, अवघ्या सृष्टीचं संतुलन बिघडलं होतं. त्याला वाटलं की पुरुषांमध्येच फक्त सामर्थ्य असतं आणि तिथेच तो फसला. मैत्रिणींनो, स्त्री शक्तीला कमी लेखल्याचा परिणाम बघा. त्याला आईच्या सामर्थ्याची जाणीवच नव्हती, पण कात्यायिनी मातेने त्याचा भ्रमाचा भोपळा फोडून टाकला आणि महिषासुराचा वध केला आणि अन्यायावरती न्यायाचं साम्राज्य प्रस्थापित केलं. अगं, या मातेचेच आपण अंश आहोत. तिची क्रांती, तिचं तेज, ते सामर्थ्य हे सगळं आपल्यामध्ये आहे. मातृत्व, करुणा आणि प्रेम यांच्या सोबतच स्त्रीच्या अंतःकरणात प्रचंड ताकद आहे. प्रेमळ रूपात जगणारी ती वेळ पडली तर कात्यायनीचं स्वरूप घेऊ शकते. अन्यायरूपी महिषासुराचा वध करण्यासाठी तिनं हे रूप घ्यायलाच पाहिजे. आणि त्यामुळेच कायम अन्यायाविरुद्ध लढा. कितीही संकट आली तरी हार मानू नका, धैर्य ठेवा, स्थैर्य ठेवा आणि योग्य वेळी आपला आवाज उठवा. हीच खरी शक्ती आहे, हीच खरी क्रांती आहे आणि आपल्या पाठीशी माता कात्यायनी कायम उभी आहे. नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अंबे माते की जय.